मुळशी पॅटर्न नावाचा एक सिनेमा मागं प्रचंड गाजला. सिनेमातल्या कथेमध्ये हिंसेचं कारण जमिनीचा वाद असं दाखवलं असलं तरी दिवसा ढवळ्या गोळीबार आणि भर रस्त्यामध्ये गुंडांचा खात्मा हे पुण्याच्या परवलीचे शब्दबंध आहेत. आणि त्याचंच एक उदाहरण आज शरद मोहोळच्या समोर आलेलं आहे. खंडणी, हत्या आणि दहशत माजवणं अशा सगळ्या काळ्या धंद्यांमध्ये असलेल्या शरद मोहोळची आज हत्या झाली आहे. पाहूयात कोण आहे शरद मोहोळ आणि त्याचा काळा इतिहास.
पोलिसांसमोर शक्ती प्रदर्शन असो, कालीचरण महाराजांसोबतचा कार्यक्रम असो, परिसरात दहशत असो किंवा व्हॉट्सअप स्टेटस असो, सोशल मीडियावर हवा करणाऱ्या, कोथरूडमध्ये दहशत पसरवणाऱ्या, हत्या, खंडणी, अपहरणाची सुपारी घेणाऱ्या शरद मोहोळचाच गेम खलास झालाय. ज्या कोथरूडमध्ये त्याची दहशत होती तिथेच भर दिवसा त्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे.
पुण्याच्या कोथरूड भागातील हा सुतारदराचा परिसर आणि या ठिकाणी शरद मोहोळवरती 4 गोळ्या झाडण्यात आल्यात. आपण पाहतो आहोत पुणे पोलीस दलातील वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी आहेत आणि समोर जो भाग कॉर्डन ऑफ केलेला आहे तिथे शरद मोहोळची चप्पल दिसते आहे आणि त्याचबरोबर त्याच्यावरती गोळ्या झाडल्यानंतर जी काडतुसं उडाली किंवा पुंगळ्या उडाल्या त्या पितळेच्या पुंगळ्या या ठिकाणी पाहायला मिळतात. एकूण 4 काडतुसं आपल्याला या ठिकाणी पडलेली पाहायला मिळत आहेत आणि यावरून लक्षात येतं की हा किती सुनियोजित असा स्वरूपाचा हल्ला आहे.
भर दिवसा गँगस्टरवर झालेल्या गोळीबारामुळे पुण्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालाय. मोहोळच्या हत्येची घटना आणि पुणे जर्मन बेकरी ब्लास्टमधील आरोपी मिर्झा बेगच्या जामिनाच्या योगायोगाचीही चर्चा रंगली आहे. हत्येच्या आरोपात शरद मोहोळ येरवडा कारागृहात शिक्षा भोगत होता. त्याच्यासोबत जर्मन बेकरी स्फोटाचा आरोपी कतील सिद्दीकी मिर्झा बेग जेलमध्ये होते. जेलमध्ये झालेल्या वादात मोहोळने कतील सिद्दीकीची हत्या केल्याचा आरोप आहे. सबळ पुराव्याअभावी कतील हत्या प्रकरणी शरद मोहोळ निर्दोष सुटला. शरद मोहोळ सोबत जेलमध्ये राहिलेल्या मिर्झा बेगला आज जामीन मिळाला. ज्याच्या दहशतीने कोथरूड हादरत होतं तो शरद मोहोळ होता तरी कोण, पाहूया. शरद मोहोळ पुण्यातील कुख्यात गुन्हेगार होता. मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरणाचे गुन्हे दाखल होते. पिंटू मारणे हत्येप्रकरणी अटक करण्यात आली होती. येरवडा कारागृहात कतील सिद्दीकीच्या खुनाचा आरोप होता. नंतर तो निर्दोष सुटला. जामिनावर असताना दासवे गावचे सरपंच शंकर धिंडलेंचं अपहरण करण्याचाही त्याच्यावर आरोप होता. सरपंचांच्या अपहरणाप्रकरणी शरद मोहोळला पुन्हा अटक झाली होती. खुनाच्या गुन्ह्यात जामीन मिळाल्यावर शक्ती प्रदर्शन केल्यानेही त्याला अटक झाली. जुलै 2022 मध्ये मोहोळ पुणे जिल्ह्यातून 6 महिन्यासाठी तडीपार झाला.
शरद मोहोळ हा खऱ्या अर्थाने पुण्याच्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये समोर आला तेव्हा जेव्हा संदीप मोहोळची हत्या घडलेली होती. खूप वर्ष झाली त्या घटनेला आणि शरद मोहोळ संदीप मोहोळ यांच्याकडे काम करायचा, ड्रायव्हर म्हणून काम करायचा. संदीप मोहोळ यांची हत्या झाल्यानंतर शरद मोहोळ स्वतः या टोळीचा प्रमुख बनला आणि त्यानंतर त्याच्यावरती अनेक गंभीर गुन्हे नोंद झाले. हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण या अशा अनेक गंभीर प्रकरणांमध्ये तो तुरुंगामध्ये कैद होता.
आणखी एक योगायोग असा की शरद मोहोळच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे आणि त्याच दिवशी त्याच्या आयुष्याची दोरी कापली गेली आहे. काही महिन्यांपूर्वी शरद मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. कुख्यात गुंड शरद मोहोळ यांची पत्नी स्वाती मोहोळ यांचा हिंदू आक्रोश मोर्चात अनेकदा सहभाग होता. कोथरूड भागात विविध उपक्रमांद्वारे संघटन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. हळदी कुंकू, मंगळागौरीसारख्या कार्यक्रमांचं आयोजनही त्यांनी केलं. भाजपने केलेल्या अनेक स्थानिक आंदोलनांमध्ये त्यांनी सहभाग घेतला. खरं तर राजकारण आणि गुन्हेगारी जगताच्या हातमिळवणीचे प्रकार या आधीही आपण पाहिलेत. त्यानुसार स्वाती मोहोळ यांच्या भाजप पक्षप्रवेशानंतर शरद मोहोळ राजकारणात एंट्री करणार अशीही चर्चा होती. मात्र त्याआधीच त्याचा खेळ खलास झालाय. जे शस्त्र हाती धरून शरद मोहोळने दहशत माजवली, जे दाखवत मोहोळने खंडणी उकळली, इतकंच काय तर जे शस्त्र वापरून मोहोळने अनेकांचा गळा घोटला तेच शस्त्र अखेरीस त्याच्या जीवावर बेतलं आणि त्याच शस्त्राने शरद मोहोळच्या पापाचा घडा फुटून गेलाय. नियतीचा खेळ, दुसरं काय.